महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि भारताचे उपपंतप्रधान असलेले, त्याचबरोबर अनेक अशी विविध पदं भूषवलेले स्वर्गीय Yashwantrao Chavan यांची 41वी आज पुण्यतिथी आहे. खरं तर या पुण्यतिथीला गेल्या अनेक वर्षांपासून मातब्बर नेते या ठिकाणी येऊन नतमस्तक होत असतात, अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत असतात. मात्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी पदं भूषवली त्यांना आज महाराष्ट्र विसरतोय का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दरवर्षी या समाधीस्थळावर सकाळी 6 वाजल्यापासून राजकीय नेते आणि पुढारी मोठ्या प्रमाणावर त्यांची रेलचेल पाहायला मिळते. मात्र यावर्षी स्वर्गीय Yashwantrao Chavan यांना आणि त्यांच्या विचारांना राजकारण करणाऱ्यांना विसर पडलाय का असा प्रश्न उपस्थित कराडकरांना आणि त्याचबरोबर यशवंत विचारांच्या जी मंडळी आहेत त्यांना होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजकारण आणि समाजकारण करताना ज्यांचं नाव घेऊन भाषणाला सुरुवात केली जाते त्याच यशवंत चव्हाणांना आणि त्यांच्या विचारांना आज नेते विसरलेत का असा प्रश्न उपस्थित झाला. त्याचबरोबर जर बघायला गेलं तर आज या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे येणार आहेत, फक्त त्यांचाच दौरा निश्चित झाला आहे. मात्र मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील त्यांना या ठिकाणी यायला नतमस्तक व्हायला वेळ नाही का असा प्रश्न देखील कराडकर आणि यशवंत विचाराची मंडळी आता करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर बघायला गेलं तर ज्यांच्या नावाचं नाव घेऊन सुरुवात राजकारणाला केली जाते त्याच मातब्बर जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत त्यांनाच विसरल्याचा आपल्याला आज पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ओमकारसह वैभव बोडके, ABP Majha, Karad, Satara.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.